सकाळच्या पारी हरिनाम बोला, वासुदेव आला व वासुदेव आला, वासुदेव आला व वासुदेव आला. वासुदेवाची ऐका वाणी, घाला तुळशीला पाणी, तुळशी खाली बजरंग बली. हरिओ. दान पावलं बाबा दान पावलं, दान पावलं बाबा दान पावलं, आव वासुदेवाला दान पावलं. नाही नाही र कोणाचं, शेवटी जाणं वेकल्याच, सर्व म्हणावे माझ माझ, आय धरतरीच वज. टवटवीतच राहणार, धर्म कामाला वेणार. हरिनाम बोला व हरिनाम बोला, हरिनाम बोला व हरिनाम बोला, हरिनाम बोला व हरिनाम बोला. समाधान.
नमस्कार.
नमस्कार.
आज आधुनिकतेच्या काळामध्ये या ज्या लोककला आहेत आपल्या महाराष्ट्रातल्या, त्या सगळ्या गायब झाल्या, पण आज तुम्ही आमच्या गल्लीत वासुदेव ही एक लोककला घेऊन आलात, काय म्हणाल याच्याविषयी?
बोला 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 आमचं याच्याविषयी असं आहे, आमची शिवाजी महाराजांच्या काळाच्या अगोदरची कहाणी वासुदेव लक्षात राहू द्या साहेब. आणि आता आमचं कसं आहे, परंपरा आता आमची बुडणार नाही. आम्ही एक ना एक आमच्या घरातला माणूस करणारच.
येस,
कुणी कुणी काही आम्हाला नावं ठेवू द्या, कुणी आमचं ऑब्जेक्शन आणू द्या या वासुदेवावरी, पण आमची परंपरा बुडणार नाही.
बर,
आमच्या महाराजांच्या काळातलं आहे, आयुष्यभर आम्ही महाराजांच्या काळातलं नाव आयुष्यभर ठेवणार, हे आमचं आहे.
येस, बर, धन्यवाद. तुम्ही मूळचे कुठले आणि तुमचं नाव काय?
माझं माझं मूळ गाव इकडं मोरगाव सुपे, पुणा जिल्हा, गणपती.
पुणे जिल्हा. अच्छा, आणि तू बर, तुमच्या वंश परंपरागत हे चालू आलेलं आहे.
हे चालू चालू वर्षभरामध्ये आमचे शिवाजी महाराजांच्या काळाच्या अगोदर श्री कृष्ण वासुदेव आठवा अवतार, श्री कृष्ण आमच्या घरी आलते वासुदेवाच्या जेवायला.
येस येस. आणि मग तुम्ही ही लोककलाच उदरनिर्वाहाची कला म्हणून करता की याच्याशिवाय आणखी तुम्ही काय व्यवसाय, उद्योग?
बोला. दुसरं व्यवसाय वगैरे आता काही करीत नाही. आता मुलं वगैरे सर्व्हिस वगैरे लागले, कुणी पे साहेब झालं, कुणी शिक्षक झाले.
अच्छा, बर
आता आमचे नातू इंग्लिश मिडियमला आहे.
बर,
आता हे आमचं परंपरा चाला, माझा जीव आहे पर्यंत मी करणार.
येस
आणि केलं तरी माझा मुलगा तरी साहेब तरी झाला तर एक दिवस तरी तो टोपी घालणार वासुदेवाची.
येस, बर. दुसरी गोष्ट, आता तुम्ही ही लोककला जिवंत ठेवण्यासाठी महाराष्ट्रभर फिरत असता, तुमचं मूळ घराचं ठिकाण तुम्ही सांगितलं पुणे जिल्ह्यामध्ये आहे, मग तिथं स्वतःचं घर वगैरे आहे?
पुरं महाराष्ट्र, पुणे जिल्ह्यात घर वगैरे आहे, शेती वगैरे आहे, पुष्कळ आहे.
अच्छा,
देवाने तुमच्या कृपेने, पांडुरंगाच्या शिवाजी महाराजांच्या कृपेने दिलं.
ओके,
आम्हाला हे सोडता येत नाही. आमचं ही परंपरा आम्हाला चालू करावं लागती, ते आम्हाला सोडता येत नाही.
येस, ओके.
आणि असं वासुदेवाच आमची परंपरा आहे.
ओके, धन्यवाद.
आम्हाला कुणी किती नावं ठेवू द्या, किती ऑब्जेक्शन आमच्यावर आणू द्या, असे लोकांनी भरपूर आणले.
नक्की नक्की.
आणि आमच्या रुबाबावरी काही लोक पुष्कळ फिरतात, काही धंदे करतात, लुबाडून लोकांना नेतात, काही करतात.
Yes.
आमच्यावर ऑब्जेक्शन येतं ते, पण येऊ द्या, आम्ही ते करून दाखवतो.
येस येस
आम्ही स्वच्छ माणसं आहे म्हणून.
ओके, अ, खूप छान वाटलंय, कारण आज मोबाईलच्या, संगणकाच्या आधुनिकतेच्या नावाखाली ही येणारी जी नवीन पिढी आहे त्यांना वासुदेव काय, त्यानंतर कुडमोडा जोशी काय, पिंगळा काय, या लोककला ज्या आहेत आपल्या महान संस्कृत, येस, त्या काहीच माहीत नाहीत.
बराबर आहे, खरं. बराबर बराबर आहे, खरं. बराबर आहे. ते आमची भटके समाजापासून.
पण आज तुम्हाला बघून थोडंसं बरं वाटलं मनाला आणि नक्कीच हा माझा व्हिडिओ अनेक लोक बघतील आणि त्यांना आणि त्यांना वासुदेव काय असतो, येस, थोडस तरी,
बराबर राईट. ही शुभेच्छा. काय बारकील्या मुलांना सुद्धा कळलं पाहिजे, आपल्या इथून पिढ्यांना सुद्धा कळलं पाहिजे की वासुदेव काय म्हणून.
येस, काय हो. धन्यवाद. तुमची कला अशीच बहरत जाओ आणि तुम्ही ही महाराष्ट्रभर फेमस करावी हीच सदिच्छा. धन्यवाद.
धन्यवाद. जय Jai Shivaji Maharaj, Jai Bhavani, Jai Bhavani, Jai Shivaji.
Thank you. Jai Shivray.